तु कितले जर यज्ञ केले तु कितले आरएसएसचे लिडरचे फोटो धरून इंटरव्ह्यू दिले कितले सदरे घाले पुडवी नेसली दोरे बांधले गंध लाय आणि किती जरी तुझी गेले जे ह्या जन्मान तुका बी जे पी आणि आर एस एस मुख्यमंत्री करचे ना तू बी जे असोच घुसतो आणि एक दिस तुझी कार्यकाळ सोपतो आणि हा गजाल क्लिअर विश्वजीत रणे सांगा सोदता की हरकशी बंद कर सर्कशी बंद कर तुवें ह्यो सर्कशी आता सुरवात करू ना मुख्यमंत्री जेन्ना तो मनोहर पर्रिकरच्या कॅबिनेटान मंत्री आमकां सगळ्यांना याद आसतली एक ऑडिओ भारा सोडलेलो तो म्हणजे मनोहर पर्रीकर मरणाचे वाटेर असा जे, वाटे जे मनशान हाका मंत्री केला हा निवडून हाडला एक टायमार तो ताका रोडून पाया पडटालो हे आम्ही सगळ्यांनी चित्र जाल्यार तो मनीस मातसो जाम असा त्या हो ताका मुख्यमंत्री म्हणून काढा डिजलॉज करू सोताल आणि एक पत्रकाराकडे तो उलय असताना सगळ्यात व्हायरल झाले की राफायलाची फायली आसा म्हणून परिकार सांगतालो तातमी कर म्हळ्यार आयडिया कितें दिल्लीत परिघारा काडचो आणि आपल्याक आप फास्ट मुख्यमंत्री मुख्यमंत्री करचो म्हणून हे ताज्या सरकशी आता ह्यो हा सरकशी पासून चालू आसा पण ताका हांव सांगूंक सोदता आर एस एसाक खबर आसा ओरिजिनल कोण डुप्लिकेट कोण आणि कितें ते थोर तु कितले जर यज्ञ केले तु कितले आरएसएसच्या लिडरचे फोटो धरून इंटरव्यू दिले कितले सदरे घाले पुडवी नेसली दोरे बांधले गंध लायले आणि किती जरी तुम्ही गेले जर ह्या जन्मात तुका बी जे पी आणि आर एस एस मुख्यमंत्री करचे ना तू बी जे पीच घुसतो आणि एक दीस तुझी कार्यकाळ सोपतो राजकारणात इतले सांगता करता राजकारण सारखं राजकारण कर असली राजकारणं करणार का आणि आणि गजाल बी जे पीच्या लोकांना सांगता की जो आज विश्वजित राणे राहुल गांधीचेर उलयला जे पक्षाचे अंडर इतली वर्ष सत्ता भोगून जे पक्ष सत्तेर असताना सुख सुविधा सगळ्यो भोगून जे पक्ष सत्तेर असताना डायपरापासून सेरेले खाऊन जो मनीस त्या पक्षाचे आणि त्या पक्षाच्या लिडरचे तांच्या फॅमिली बद्दल एक क्लोज डोरातले जर तो घडून नसलेली गजाल एक फटी आपल्या स्वार्था खातीर सांगता हो मनीस ज्या दिसा बी जे पीचे सरकार वतले आणि दुसरे सरकार जे येतले आणि तो दीस पयस ना आजचे वातावरण देशभर जर पहिला ज्या वोट चोर गद्दी छोड ही गजाल थोड्या तेपान जावपाची आसा तुम्ही म्हणजे रिकॉर्ड करून दौरा आणि विश्वजित राणेचो व्हिडिओ रिकॉर्ड करून दौरा असलेच व्हिडिओ तो आणि अमित शहाचे काढलो विश्वजीत राणे हे लक्षात दौरा नॉट अबाउट काँग्रेस पार्टी गिव्हिंग पब्लिसिटी इट इज अ वेरी व्हेरी सिरियस थिंग वन सब्जेक्ट वॉज दर अफेल वीच आय वोंट टू गो इन टू रईट नाव द मेन क्रक्स पॉलिटिकल क्रक्स ऑफ दिस एंटायर सिट्युएशन वॉज डेट इट वॉज विश्वजित राणे वू लीक द डिस्कशन इन द कॅबिनेट वेन मनोहर पर्रीकर वॉज ऑन द डेथ बॅट ही वॉज सो डेस्परेट टू गेट इन टू ही शूज इमिजिएटली इवन बिफोर ही पासीज अवे सो सी पीपल आर नॉट फुल दॅट इज वॉज आय टोलड यू ही वेदर ही वेअर्स सदरा ही वेअर्स धोती ही वेअर्स पुट्स दॅट चंदन वेअर स्ट्रिंग इन इज हँड वॉट एव्हर यू मे डू यू मे डू यज्ञ आज यु मे पुट आर एस एस फोटोज विश्वजित थिंग्स दॅट ही इज डूईंग समथिंग डिफरंट अँड दॅट ही विल इम्प्रेस द बी जे पी लिडरशिप अँड द आर एस एस लिडरशिप बट द फॅक्ट रिमेन्स दॅट अ एंटायर आर एस एस अँड बी जे पी कॅडर आर लािंग अ टीम बीजेपीचे आणि आर एस एसचे लोक ताका दिसता आपण किती वेगळे करता म्हणून सदरे घालून ते करून एक डिफरंट आपण आणि अरे विश्वजीत राणे सगळं इतकं समज मनीस तुझ्या कार्यान तू देव मनीस दिसून जाय मरे तुका लोक एन्टायर गोयचं गाळयो मारतात विश्वजीत राणे हेज बिकम द एनिमी ऑफ द स्टेट एनिमी नंबर वन ऑफ द स्टेट अरे बाबा काँग्रेसीत सत्ता आहे विश्वचे पायटेन घेऊ प्रश्न हा काँग्रेसीत सत्ता आहे विश्वची चेेन अस <laughs>